नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटते, कला अद्वैतला म्हणत असते की राहुल सहजासहजी त्याची चूक मान्य करणार नाही. आता यापुढे आपल्याला राहुलवरती अगदी बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे, तरच आपल्याला नक्की खरं काय आहे ते समोर येईल, असं त्यांचं बोलणं सुरू असतं. इकडे नैनाने जे फोटोशूट केलेलं असतं चांदेकरांच्या विरोधात जाऊन, त्याचे फोटो पेपरमध्ये आलेले असतात. त्यामुळे नैना खूप खुश असते. कला नैनाला म्हणते, अगं नैनाताई हे काय केलंस तू? त्यावरती नैना तिला म्हणते, तू माझ्या आता सुखाच्या आड येऊ नको. असं बोलत असताना बाहेर मीडियावाले आलेले असतात आणि मीडियावाले येऊन अद्वैतला जाब विचारू लागतात की तुमच्या घरामध्ये हे काय सुरू आहे? तुमच्या घरातील नैना यांनी तुमच्या अपोजिट जाऊन श्रीनाथ ज्वेलरी यांच्या ब्रँडसाठी फोटोशूट केलेला आहे, ह्याच्याबद्दल त्याला जाब विचारू लागतात. तर अद्वैत एकदम शांत झालेला असतो. आता पुढे काय होणार आहे ते.